जलविद्युत क्षेत्रात राज्याचं मोठं पाऊल बासष्ट हजार रोजगार निर्मितीसाठी सात सोबत सामंजस्य करार एक लाख एकोणनव्वद लाख कोटींची गुंतवणूक बासष्ट हजार रोजगार निर्मिती अपेक्षित जलविद्युत निर्मितीसाठी सामंजस्य करार सात कंपन्यांसोबत करार जलविद्युत निर्मितीसाठी पंपड स्टोरेज धाटणीच्या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासन आणि एन टी पी सी वेल्सपन न्यू एनर्जी एन एच पी सी रिन्यू हायड्रो पॉवर टी एच डी सी इंडिया टोरंट पॉवर अदानी ग्रीन एनर्जी या कंपन्यांची महायुती सरकारने नुकतेच सामंजस्य करार केले यामुळे बासष्ट हजार पाचशे पन्नास इतकी रोजगार निर्मिती होणार आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने हे विक्रमी करार करण्यात आले असून त्यातून पस्तीस हजार दोनशे चाळीस मेगावॅट वीज निर्मिती होणार आहे राज्यातील या प्रकल्पांमध्ये सुमारे पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक तर राज्यात दोन हजार तीस पर्यंत पन्नास टक्के वीज निर्मिती ही नैसर्गिक ऊर्जा स्त्रोतामधून होणार आहे या करारामुळे शाश्वत वीज निर्मिती आणि अर्थव्यवस्था वाढीस मोठा हातभार लागणार आहे राज्याची एकूणच वीज निर्मितीची स्थापित क्षमता सेहेचाळीस हजार मेगावॅट असून चाळीस हजार आठशे सत्तर मेगावॅटचे पंपडस स्टोरेज क्षेत्रात वीज निर्मिती करार झाल्याने हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचे हे मोठं पाऊल आहे राज्यात सौर ऊर्जा निर्मितीतही लक्षणीय वाढ करण्यात आली आहे